2 दिवसापासून संजय राऊत हे शरद पवार यांच्यावर सटकलेले आहेत आणि निमित्त तर तुम्हाला माहितीच आहे, दिल्लीमध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं EKNATH SHINDE यांना पुरस्कार दिला गेला आणि तो पुरस्कार देण्यासाठी आयोजकांनी बोलावलं ते म्हणजे थेट Sharad Pawar यांना. झालं, Sharad Pawar यांनी फक्त पुरस्कारच दिला नाही तर त्या ठिकाणी बोलत असताना, त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत असताना त्यांनी EKNATH SHINDE यांची स्तुती करायला सुरुवात केली आणि त्याचाच राग ठाकरे गटाला आला आणि त्यामुळं संजय राऊत यांनी काल Sharad Pawar यांच्यावर यथेच्छ सडकून टीका केली. म्हणजे आजपर्यंत ज्या संजय राऊतांना माध्यमामध्ये आणि त्यांचे विरोधक, विशेषतः विरोधक हे असं विचारत होते की संजय राऊत हे ठाकरे गटाचे आहेत, उद्धव ठाकरे यांचे आहेत, शिवसेनेचे आहेत का मग ते Sharad Pawar यांचे आहेत, कारण ते उठसूट Sharad Pawar यांची भलामण करतात आणि सतत Sharad Pawar कसे भीष्म पितामह आहेत, कसं देशातले सर्वोच्च नेते आहेत वगैरे वगैरे अशी स्तुती करत राहतात. मग अचानक संजय राऊत यांनी जो युटर्न घेतला आणि थेट Sharad Pawar यांना आम्हाला राजकारण शिकवू नका, तुम्ही राजकारणामध्ये भलेही मोठे असाल याचा अर्थ राजकारण काय फक्त तुम्हालाच कळतं का, राजकारण हे आम्हालाही कळतं आणि त्यामुळं तुम्ही आम्हाला राजकारण शिकवण्याच्या भानगडीत पडू नका असं त्यांचं मत होतं. आणि त्यानंतर हे आमच्या पक्षाची भूमिका नाही आणि आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ती महाविकास आघाडी म्हणून Sharad Pawar यांची सुद्धा तीच भूमिका असायला पाहिजे. एकीकडे अजितदादा पवार यांनी हे तुमचा पक्ष फोडला तरी देखील आम्ही अजितदादा यांच्यावर कधीही स्तुतीसुमनं उधळत नाहीत, आम्ही अजितदादा यांच्यासोबत कधीही गुटुरगु आमचं चालत नाही, नाहीतर आम्हाला तसं काय करता येत नाही का. मात्र आमचं जसं मागं तसं पुढं अशा प्रकारचं आमचं वर्तन असतं, त्यामुळं मनात काहीतरी ठेवायचं आणि भलतंच काहीतरी धंदे उद्योग करायचे हे असले प्रकार Sharad Pawar यांनी थांबवायला हवेत, अशा प्रकारचे सडकून टीका हे संजय राऊत यांनी केले. झालं, हा विषय Sharad Pawar यांच्या दुय्यम नेत्यांनी यावर धडाधड मत व्यक्त करायला सुरुवात केली. अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड आणि अजितदादा पवार यांची मिटकरी वगैरे यांनी तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. मात्र विशेष म्हणजे हा विषय जेव्हा Sharad Pawar यांच्यापर्यंत गेला आणि Sharad Pawar हे दिल्लीमध्ये असताना पत्रकार यांनी Sharad Pawar यांना हेरलं आणि संजय राऊत हे सतत तुमची म्हणजे इतके दिवस तर सतत तुमच्यावर स्तुतीसुमनं उधळत होते, तुमची प्रशंसा करत होते, मग आता तुम्ही या ठिकाणी फक्त शिंदे यांना पुरस्कार दिला एवढं एक निमित्त झालं आणि संजय राऊत इतके का भडकले, इतकी त्यांनी तुमच्यावर टीका का केली? त्यावर बोलत असताना Sharad Pawar यांनी काही लोकांना पत्रकारांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे द्यायलाच हवं असं काहींचा गैरसमज झालेला आहे. म्हणजे एकीकडे संजय राऊत असं बोलले होते की प्रत्येक कार्यक्रमाचं निमंत्रण आलं म्हणजे त्याला काय जायलाच पाहिजे का, असं काहीही कंपल्सरी नाही, त्यामुळं Sharad Pawar यांनी त्या कार्यक्रमाला जाणं टाळलं पाहिजे होतं.
मग त्याचा संदर्भ देत Sharad Pawar यांनी अक्षरशः संजय राऊत यांनी केलेल्या विधानाची पुरती हवा काढून टाकली. त्यामुळं मला आलेल्या निमंत्रणाला, प्रत्येक निमंत्रणाला जायलाच पाहिजे असं जर नसेल तर पत्रकारांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे द्यायलाच पाहिजे का, असंही नाही. त्यामुळं कधी कधी का होईना पत्रकारांनी विचारलेला एखादा प्रश्न हा टाळता येऊ शकतो, मात्र ही गोष्ट प्रत्येकालाच जमत नाही. हा सनसनीत टोला हा संजय राऊत यांना होता. याचं कारण संजय राऊत यांना कुठलाही प्रश्न विचारला तरी ते प्रश्न सोडतच नाहीत. त्या प्रश्नाचा कुठलाही प्रश्न असू द्या, त्याचं किमान 2 ते 4 मिनिटं ते त्याचं प्रत्युत्तर देत बसतात. आणि त्यामुळं संजय राऊत यांनी जी टीका केली त्याची हवा Sharad Pawar यांनी काढली. पुढं बोलत असताना सुद्धा त्यांनी असं सांगितलं की खरं तर संजय राऊत हे काय माझ्या पक्षाचे सल्लागार नाही आहेत आणि त्यामुळं मी काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे खरं तर आमच्या प्रांताध्यक्षाने सांगायला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी EKNATH SHINDE यांच्याविषयी राग असणं स्वाभाविक आहे. मग त्यांच्याविषयी मी कसं राहायचं, त्यांच्या कार्यक्रमाला जायचं किंवा नाही जायचं याविषयी मला डायरेक्शन हे आमच्या प्रांताध्यक्ष म्हणजे जयंतराव पाटील यांनी द्यायला पाहिजेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊत हे काय आमच्या पक्षाचे ते कुठलेही प्रांताध्यक्ष किंवा ते नेते नाही आहेत. याचा अर्थ अप्रत्यक्षपणे Sharad Pawar यांनी हे सुचवलंय की मी काय करायचं हे तुम्ही मला शिकवू नका. एकीकडे तुम्ही जर असं म्हणत असाल की आम्ही भीष्म पितामह आहोत, अमुक आहोत, तमुक आहोत, त्यामुळं देशाचे जर का राजकारणाचा मला इतका मोठा अनुभव जर असेल तर तुम्ही तुमच्या मर्यादेमध्ये राहा, तुम्ही तुमच्या लायकीमध्ये राहा. कारण आता हे शब्द त्यांना वापरता येत नाहीत, त्यामुळं स्पष्ट शब्दामध्ये सुद्धा शालजोडे हणता येतात हे Sharad Pawar यांनी दाखवून दिले. आणि त्यामुळं तुम्ही ठाकरे गटाचे आहात, तुम्ही उद्धव ठाकरे यांना सल्ले द्या, तुम्ही तुमच्या पक्षाचं बघा, माझ्या पक्षाचं काय करायचं हे मी बघेन, महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष बघतील, त्यामुळं तुम्ही काय मला त्या ठिकाणी सल्ले देण्याच्या भानगडीत पडू नका. अशा प्रकारे एक प्रकारे सुनावून Sharad Pawar यांनी संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याची पुरती हवा काढून टाकली आहे. मात्र संजय राऊत आणि Sharad Pawar यांच्यामध्ये जे फाटलंय ते खरं आहे की मात्र महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्यासाठीची ही एक धडपड आहे, सुरुवात आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.